कोकण रेल्वे प्रशासनानं प्रायोगिक तत्वावर कणकवली, कुडाळ, सिंधुदुर्ग नगरी आणि सावंतवाडी या रेल्वे स्थानकाच्या बाहेरील भागाच्या सुशोभीकरणाला परवानगी दिली होती. जर रेल्वे प्रशासनानं प्लॅटफॉर्मवर शेड बांधण्यासाठी परवानगी दिली तरच एक वर्षभराच्या आत काम केलं जाईल, असं प्रतिपादन सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रविंद्र चव्हाण यांनी केलं. कणकवली येथील रेल्वे स्थानकासमोरील सुशोभीकरणाच्या लोकार्पण सोहळा कार्यक्रमादरम्यान ते बोलत होते. पाहुयात मंत्री रविंद्र चव्हाण नेमकं काय म्हणालेत.
माता भगिनी डोक्यावर सामान घेऊन ज्या वेळेला स्टेशनमधून बाहेर पडायची, तिने छत्री उघडावी तर छत्री उडून जायची किंवा छत्री उलटी व्हायची. समोर स्टँडकडे कोणत्या जावं, बस कुठे उभी आहे, रिक्षा कुठे उभी आहे हे त्यांना नक्की कळत नसायचं. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे अतिशय दूरदृष्टीने छोट्या छोट्या विषयांकडे समाज मनाचं प्रतिबिंब कशामध्ये उमटू शकतं असे विषय ज्यावेळेला सोडवताना दिसतात त्यावेळेला हा कोकणातील असणारा कोकण रेल्वेचा परिसर आणि यामध्ये असणारी ही बत्तीस ते तेहतीस रेल्वे स्टेशन, या रेल्वे स्टेशन्समध्ये सर्वात जास्त फुटफॉल जिथे आहे, सर्वात जास्त प्रवासी ज्या ठिकाणी उतरतात किंवा प्रवास करतात अशी प्रमुख बारा रेल्वे स्टेशन्स आणि या बारा रेल्वे स्टेशन्स पैकी एक हे कणकवली. आणि या कणकवलीचा एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आल्यानंतर मनाला एक वेगळा आनंद मिळेल. हे रेल्वे स्टेशन आणि जवळचा असणारा परिसर हा स्वच्छतेच्या दृष्टिकोनातून अपग्रेड कसा होईल, पर्यटनाच्या दृष्टिकोनातून येणाऱ्या प्रत्येक पर्यटकाला या ठिकाणची असणारी प्रत्येक माहिती ही कशी उपलब्ध होईल, या सर्व गोष्टी आपल्याला कशा करता येऊ शकतात आणि एक वेगळं चित्र आपल्या समोर बऱ्याच वेळेला आपण सर्वांनी पाहिलं असेल, पूर्वीचं असणारं काँग्रेसचं गव्हर्नमेंट हे जाहीरनाम्यामध्ये नेहमी मोठमोठ्या घोषणा करायचे, गरिबी हटाव हटवली जाईल, कधीच हटवली गेली नाही. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये या दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्याचं काम केलं गेलं. रोटी कपडा मकान या संदर्भामध्ये नेहमीच जाहीरनाम्यामध्ये लिहिलं जायचं, परंतु त्याबद्दल कधीच विचार केला गेला नाही. आणि निवडणुका संपल्या की त्याला प्रिंटिंग मिस्टेक असं जेव्हा म्हटलं जायचं, आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी जे प्रकल्प त्यांनी ठरवले त्यांची भूमिपूजन सुद्धा केली आणि त्याचे उद्घाटन सुद्धा त्यांनीच केले. एक आदर्शवत नेतृत्व ज्याला म्हणतात त्या पद्धतीने त्यांनी त्यांचं काम केलं. खरं तर कोकण रेल्वेच्या सर्व डिपार्टमेंटचं, अधिकाऱ्यांचं आणि विशेष करून रावसाहेबांचं खूप आभार मानले पाहिजे. मी यासाठी सांगण्याचा प्रयत्न करतोय की ज्यावेळेला पहिल्यांदा मी त्यांच्याकडे गेलो त्यावेळेला त्यांनी असं सांगितलं की संकल्पना फार चांगली आहे, परंतु इम्प्लिमेंटेशन किती होईल मला माहित नाही. मी त्यांना म्हटलं की आपण उलट्या बाजूने जाऊया, का होणार नाही ते जर आम्हाला सांगा. तर त्यांनी सांगितलं पहिल्याच दिवशी की इसको लगने वाले पैसे जो है ये बहुत बड़ी तकलीफ है. मी म्हटलं आमचं सरकार जे आहे, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि देवेंद्रजींचं सरकार जे आहे, हे सरकार जे आहे हे सरकार सामान्य माणसाचं सरकार आहे. आम्ही विचार केला तर नक्की ते पूर्ण होईल, पैशाची चिंता होणार नाही, तुम्ही त्याचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला खर्च करायची गरज नाही, आम्ही खर्च करू. त्यांनी दुसरं सांगितलं की आप यहाँ पर जब ये सब चीज करोगे तो उसमें से अर्निंग कैसी तैयार करोगे. बोला आम्ही कोकणवासी आहोत, आमच्या मनामध्ये असं वाटतंय की आम्हाला हे खरंच करायचं आहे, पैसे कमवण्यासाठी किंवा पैसे मिळावेत म्हणून आम्हाला हे सगळं करायचं नाहीये, एक धोरण म्हणून करायचं आहे, तुम्ही आम्हाला फक्त एनओसी द्या.
खरं तर त्याच टेबलावरती निर्णय झाला. अगर आप एडवर्टाइजमेंट नहीं करोगे, उसमें से पैसे नहीं कमाओगे, तो मुझे लगता नहीं कि इसके अंदर से कोई तकलीफ होगी. मी म्हटलं की आम्हाला तर काही त्याची अडचण नाही. आणि त्याच दिवशी आम्ही ते प्रपोजल पुढे नेण्याच्या संदर्भामध्ये त्यांच्याबरोबर चर्चा करायला सुरुवात केली आणि त्यांनी त्याच वेळेला काही पायलट अशी काही स्टेशन तुम्ही घ्या असा सुतवा हा त्यावेळेला केला. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण सर्वांनी उभं राहून कोकण रेल्वेच्या त्या सर्व राव असतील या सर्व अधिकाऱ्यांचं टाळ्या वाजून स्वागत करायला हवं असं मला निदान वाटतं. कारण मला कळतंय की हा सोपा विषय नव्हता. माझ्या अगोदर किंवा माझ्या नंतरही अनेक गोष्टी त्यांच्याकडून करून हव्यात. कारण आमच्याकडे दादा पोटदुखी भरपूर आहे. पोटदुखी ज्याला असते ना ती भरपूर असते.